सलीम भाई.
इधर देखो सलीम चाचा. संजू इकडे बाय संजू. काच आहे संजू, सर तिकडची काच खोल रे संजू, काच खोल ना.
अल्प काळात आपल्या विश्वासाला पात्र ठरलेले एकमेव वस्त्र
ए काच या बाई. ए खोल रे. ए कोणी लागे जाय पली कोणा त्या साईडनी पडला.
एक
हो. ना ना सर उठा उठा ना 2 मिनिटं.
प्रतिक्रिया द्यायची का? प्रतिक्रिया द्यायची का?
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
हा कर व्हिडिओ शूटिंग. शेवगाव नगर परिषदेच्या कामगारांचे पगार गेल्या 4 महिन्यापासून थकीत आहे. ते तात्काळ पगार मिळावे याच्यासाठी गेल्या 3 दिवसापासून शेवगाव नगर परिषदेमधील वंचित बहुजन आघाडी कामगार संघटनेच्या वतीनं बेमुदत संपचं आंदोलन केलं होतं. काल तहसीलदारांकडे बैठक झाली, निष्फळ ठरली. आज तिसरा दिवस आहे आणि म्हणून आज शेवगाव नगर परिषदेची सत्ता ही भाजपच्या ताब्यामध्ये आहे. शेवगाव पाथर्डीचे आमदार हे भाजपच्या मोनिकाताई आमदार आहेत आणि म्हणून भाजपच्या आमदारांचा वचक नगरपालिकेवरती नाही, प्रशासनावरती नाही आणि म्हणून 4 दिवसावरती जी दीपावलीचा सण आहे, अक्षरशः कामगारांच्या घरी दिवा पेटला जाणार नाही आणि म्हणून या गोष्टीचा निषेध म्हणून आज आमदार मोनिकाताई राजळे यांच्या घरासमोर वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते कामगारांच्या समवेत स्वाभिमानी शेतकरी संघटना, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, त्याचप्रमाणे मनसे, आम्ही सगळेजण आज आंदोलनासाठी, ठिय्या आंदोलनासाठी आलो. पोलिसांनी आम्हाला मध्येच अटक केलेली आहे, आमदारांनी दबाव टाकलेला आहे आणि म्हणून या आमदाराचा निषेध आम्ही व्यक्त करतोय. भाजपचे आमदार मोनिका राजळे यांचा, भाजपचे आमदार मोनिका राजळे यांचा, प्रशासनावरती दबाव टाकणारे आमदार मोनिका राजळे यांचा, कामगाराचं शोषण करणाऱ्या नगरपालिकेचा दबाव टाकणारे आमदार मोनिका राजळे.